नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जे आपलं सोयाबीन पीक आहे, निश्चित सोयाबीन पीक बघताय, तर हे सोयाबीन पिकाकडे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये यामध्ये फ्लावरिंग अवस्था हे चांगल्या पद्धतीमध्ये सेट होत आलेली दिसते. तर या फ्लावरिंग अवस्थेमध्ये आपल्याला जे पाच उत्पादक आहे की निश्चितच दाणे भरण्यासाठी उपयोग होईल, ते कोणकोणते आहे एक छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच फ्लावरिंग स्टेजमध्ये अवस्थेमध्ये असताना निश्चितच आपण फुलकळीची फवारणी घेतली असेल, आता दाणे भरण्याची अवस्था आहे, तर या अवस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी 05234 5 ग्राम प्रति लिटर, त्याचबरोबर कॉम्बिनेशनला लिहोसिन असेल किंवा चमत्कार 2 ते 3 ml प्रति लिटर याप्रमाणे पहिली फवारणी घ्यायची. मी तुम्हाला 5 मुद्दे सांगणार आहे, ते टप्प्याटप्प्याने तुम्ही आलटून पलटून घेऊ शकता. हा पहिला टप्पा जो सांगितला, जो फ्लावरिंग स्टेजमध्ये असताना 5234 5 ग्राम लिहोसिन किंवा चमत्कार 2 ते 3 ml प्रति लिटर, हा पहिला टप्पा या ठिकाणी झाला. दुसरा टप्पा असेल की निश्चितच दाणे भरण्याची अवस्था कुठेतरी शेंग लागली असेल तर 13-045 5 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे तिचीसुद्धा फवारणी करू शकता. तिसरा असेल तर 0-0-50 5 ग्राम प्रति लिटर, म्हणजे तीसुद्धा एक आपल्याला चालणार आहे. त्याच्यानंतर आहे पोटॅशियम शोनाईट, तो सुद्धा आपल्याला एक चालणार आहे, कारण पोटॅश लेवल आहे, दाणे भरले पाहिजे, साईज वाढली पाहिजे, वजन वाढलं पाहिजे, तर तो सुद्धा आपल्याला एक फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यानंतर ना चौथा मुद्दा घेणार असाल तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी सायझर, कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं जे सायझर आहे 3 ते 4 ml प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला त्याचीसुद्धा फवारणी करून घ्यायची की जेणेकरून दाणे चांगल्या पद्धतीने भरतील. त्याच्यानंतर ना डबल आहे, सायझर सांगितलं, कॅब्रियॉन सुपर सांगितलं, हे जे मोलिक्युल आहे, जे हार्मोन्स आहे, जे 5 उत्पादक आहे की जे निश्चितच सोयाबीन फुगवणीमध्ये आपल्याला मदत करणार आहे. जे फ्लावरिंग स्टेजमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा त्याच्यानंतर जे पुढील फवारणी जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे ॲप्लिकेशन तुम्ही कंटिन्यू करू शकता. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला जे सोयाबीनला जे महत्त्वाचे लागणारं जे फुगवण क्षमता वाढवण्यासाठी जे वजन वाढलं पाहिजे, तर हे आपण जे सांगितलेले जे मुद्दे आहेत ते आपण या ठिकाणी कंटिन्युटी करू शकता. निश्चितच 4 ते 5 मुद्दे आलटून पलटून करू शकता किंवा स्टेप बाय स्टेप जरी वापरलं तरी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन वाढीमध्ये, विशेष म्हणजे वजन वाढीमध्ये आणि शायनिंग चकाकीमध्ये सुद्धा याचा बराचसा फरक पडणार आहे. तर निश्चितच सगळ्यांनी हे ॲप्लिकेशन वापरा, निश्चितच जेणेकरून त्याचा आपला चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. तर निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेल अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.